सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 6 जुलै 2025 म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी. मित्रांनो, आपल्याला व आपल्या कुटुंबाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच विठुरायाची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहो हीच प्रार्थना. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीचे ग्रह उत्तम स्थितीत असतील. मन प्रसन्न राहील, ते चांगले होईल, मन प्रफुल्लित राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक परिणाम देईल. कुटुंबात काही कामाबाबत चर्चा होऊ शकते. कार्यक्षेत्रात नक्कीच विचारपूर्वक मत मांडावे लागेल. तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. कोणतेही काम दीर्घकाळासाठी असल्यास जर ते अडकले असेल तर ते आज पूर्ण होईल. तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत फलदायी असणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदाने वेळ घालवाल. कोणतीही अडचण येत असेल तर ती बऱ्याच अंशी दूर होईल. धार्मिक विषयात रस वाढेल, विश्वास वाढेल, मूड चांगला राहील, तुमची वागणूक चांगली राहील, सकारात्मक राहील. पण तुमच्या व्यसनांवर नक्कीच नियंत्रण ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा. आज तुमच्या बुद्धिमत्तेचे कौतुक होईल. जमीन आणि इमारतीशी संबंधित योजना तयार केली जाईल. वृद्ध आणि अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच मिळेल. आजचा दिवस शुभ आणि सकारात्मक असेल. कार्यक्षेत्र वाढेल. नोकरीच्या ठिकाणी चांगली कामगिरी होईल. आजचा दिवस अचानक लाभाचा असेल. आज तुम्हाला प्रलंबित पैसे नक्कीच मिळतील. रखडलेला करार निश्चित होईल. तुम्ही काही मोठा निर्णय घेऊ शकता. आज तुम्हाला चांगली बातमी कळेल. तुम्हाला तुमच्या योजनांचा पूर्ण लाभ मिळेल. वाईट कामे होतील. बिघडलेले संबंध विकसित होतील. कुटुंबात सुरू असलेले मतभेद मिटतील. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. आकर्षण असेल. समर्पणाची भावना निर्माण होईल. नवीन प्रेमसंबंधांसाठी काळ चांगला आहे. आज झाडांपासून नक्कीच दिलासा. काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
कामाचे ठिकाण चांगले राहील. दया आणि करुणेच्या भावना मनात जागृत होतील. अनेक दिवसांपासून सुरू असलेली काही कामे पूर्ण होतील. मालमत्तेशी संबंधित कोणताही वाद सुरू असेल तर निर्णय तुमच्या बाजूने होईल. तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला नक्कीच पाठिंबा मिळेल. धैर्य आणि उत्साह दाखवा. बदलत्या वातावरणामुळे तुम्ही तयार केलेली नवीन धोरणे प्रभावी ठरतील. तुमच्या अनुभवाचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा, निश्चितच लाभ मिळेल. तुम्हाला मजबूत वाटेल आणि तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल आणि तुमच्या आवडीची नोकरी मिळवू शकाल. ठीक आहे, थोडा वेळ चांगला आहे, मिळेल. या संदर्भात मनाची इच्छा पूर्ण होईल. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काही काम होईल. आज तुम्हाला तुमच्या चांगल्या विचाराचा फायदा नक्कीच मिळेल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुम्हाला मनःशांती मिळेल. तुमची ऊर्जा चांगली राहील. महत्त्वाच्या कामात नक्कीच प्रगती होण्याची शक्यता आहे. चांगले यश मिळाल्याने तरुणांमध्ये मोठा उत्साह असेल. आज आपण संतुलन राखू. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असेल. तुम्हाला काही मोठे यश मिळू शकते. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीसोबत समन्वय राखावा लागेल. तुम्हाला तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद मिळेल. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढेल. उच्च शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. रोजगाराशी संबंधित समस्या सुटतील. आज परदेशात जाण्याची इच्छा असलेल्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. काहीतरी भावनिक करून तुम्ही महान गोष्टी साध्य करू शकता, त्यामुळे तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आज आपण मौन आणि समाधानाने ध्येयाकडे वाटचाल करू. संपत्तीची ताकद वाढेल. तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा देखील आज पूर्ण होतील. रोमांच आणि आनंद देणारे येतील. धार्मिक उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. जीवनातील समस्या सोप्या मार्गाने सोडवतील, परंतु लोकांना लोभी परिस्थितीपासून दूर राहावे लागेल. मूड चांगला राहील. निर्णय चांगले होतील. तुमची क्षमता आणि क्षमता नक्कीच महिलांच्या लक्षात येईल. अनुकूल राहील. महिलांना कुटुंबात आनंद आणि आनंद मिळेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. ते कुटुंबात सुसंवाद राखतील. आम्ही समन्वयाने वाटचाल करू. जर लोकांना कोणत्याही व्यवसायात सहभागी व्हायचे असेल तर त्यांना या संदर्भात नक्कीच चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास ते सोडवले जाईल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.